ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वैसने मारा तुम देखा क्या? मेरे को वैसने मारा तुम देखा क्या? मैंने लेडीज को मारा क्या? मैं लेडीज को मारा, मैं लेडीज को मारा और मेरे को इतने जन मारा तुम देखा क्या? मेरे को इतने जन मारा तुम देखा क्या? मेरे को इतने जन मारा तुम देखा क्या? मैंने लेडीज को मारा।
आहे आहे, सगळं आहे. थांबा थांबा व्यवस्थित.
उल्हासनगरमध्ये एका वाहतूक पोलिसाला मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाने आणि त्याच्या साथीदाराने मारहाण केली आहे. हा रिक्षा चालक कॅम्प नंबर 3च्या छत्रपती शाहू महाराज उड्डाणपुलाजवळून येत असताना त्याने एका तरुणीला रिक्षाची धडक दिली. त्यावेळी कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलीस मोहन पाटील यांनी त्याला पकडलं, मात्र तो पळून गेला. काही वेळाने पुन्हा तो रिक्षा चालक आपली रिक्षा घेण्यासाठी आला. यावेळी वाहतूक पोलिसांनी त्याच्यामध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर रिक्षा चालक आणि त्याच्या साथीदारांनी वाहतूक पोलिसाला मारहाण करण्यास सुरुवात केली. ही सगळी दृश्य मोबाईलमध्ये कैद झाली आहेत. दरम्यान यातील मारहाण करणाऱ्या दोघांना मध्यवर्ती पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आज रोजी मोहन पाटील नावाचा विठ्ठलवाडी ट्रॅफिक डिव्हिजनचा हवालदार उड्डाणपुलावरती तो ट्रॅफिकाचं नियोजन करत असताना त्याला एक माहिती मिळाली होती की त्या गुरुवास टॉवरच्या बाजूला काही रिक्षाचालक महिलेशी गैरवर्तन करत आहेत. ही माहिती मिळाल्यानंतर तो त्याच्या वॉर्डनसह ताबडतोब त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर एक रिक्षामधील 2 ते 3 इसम एका महिलेशी गाडीवरून ते गैरवर्तन करताना दिसले. दिसल्यानंतर त्यांनी लगेच त्यांना ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला असता त्यातील 3 इसमांनी त्या ट्रॅफिक हवालदार व वार्डनला त्यांच्याशी बाचाबाची करून त्याचं शर्ट फाडून त्याला मारहाण केली व त्याच्या सरकारी कामात त्यांना अडथळा आणला. त्याच्यानंतर त्यांनी इतर जे मार्शलला वगैरे बोलून घेतलं आणि पब्लिकच्या आणि मार्शलच्या मदतीनं त्याला एकाला ताब्यात घेतलं, 2 पळून गेले होते, त्यातल्या दुसऱ्यालाही आम्ही ताब्यात घेतलं. तर दोघांना अटक करून केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे सरकारी कामात अडथळा व सरकारी नोकरावर हमला केल्याप्रकरणी.
सर, यांची पार्श्वभूमीचे नाव काय आणि हे मद्यधुंद अवस्थेमध्ये होते?
हे आता मेडिकल सर्टिफिकेट येणं बाकी आहे, पण ते रिक्षा चालक आहेत, तिन्ही जे आहेत त्यांच्या रिक्षा इथे चालतात आणि ते रिक्षा चालक आहेत.
त्या गुरुराज टावरच्या आसपासच्या परिसरामध्ये.
सर, ही रिक्षासुद्धा स्क्रॅप झालेली रिक्षा वापरतात.
हा, ती रिक्षासुद्धा स्क्रॅप झालेली दिसून येत आहे. त्या बाबतीत पण आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.